وسپی سرمان کما مانگ می آج سبھی اتسے مجھے ماتا بگی وڑل داری منڈی मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानो आणि पत्रकार मित्रांनो आजची ही सभा पाहिल्यानंतर अशी सभा विधानसभेला सुद्धा होती पण त्याच्यापेक्षा ही अभूतपूर्व सभा आज या नगर परिषदेच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी होतोय याचा अर्थ मी ताईंना सांगितला मंदिरामध्ये आहेत गणपतीचं मंदिर घेत असताना दर्शन घेत असताना याचा अर्थ विधानसभेमध्ये जो इतिहास या परवीच्या मायबाप जनतेने मकृपी आशीर्वाद देऊन या ठिकाणी घडवला त्याच्यापेक्षाही उजवा इतिहास या नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार आपण विजयी करून घडवणार मला मंदिरात दर्शनाला गेलो नार फोडण्यासाठी दिलं दर्शन घेऊन बाहेर नारळ फोडला मोठा नारळ जशाला तसा उभा आणि तुम्ही पहिल्यांदा काही दाखवला याचा अर्थ ज्या वेळेस कुठल्याही निवडणुकीमध्ये आपली नियत साफ असते की मायबाप जनतेची सेवा आपल्याला निवडून आल्यानंतर करायची आहे नियत साफ असल्यावर नियती सुद्धा आपल्याला आशीर्वाद देते हेच आज या ठिकाणी गणपतीचं दर्शन घेत असताना घडलेलं विरोधकांच्या सभा झाल्या सभे प्रळीच किती चांगलं करणार याच्यापेक्षा आम्ही किती वाईट आहेत हे सांगितलं ज्याला जे बोलायचं ते बोलू द्या मी कुणावर या ठिकाणी बोलण्यासाठी आज उभा नाही पण आज परळीतल्या इथं उपस्थित मायबाप जनतेला मला एकच विचारायचं कुणी एखाद्या उमपट सुंबे उठायचं जेवढा राग करायचा जेवढी बदनामी करायची करा गेली एक वर्ष तुम्ही ती केली आताही परत आला त्या गोष्टीला घाबरत नाही पण आमच्या मातीला जर बदनाम करायचा प्रयत्न या परळीला कराल तर परळीची मायबाप जनता विधानसभेत जशी तप्रात तुम्हाला दिली तशी चपराक या नगर परिषदेच्या निवडणुकीत तुम्हाला दिल्याश तयार राहणार मला का या का सांगा यांचं काय योगदान आहे आतापर्यंत इथं अनेक येऊन बोलले खासदार येऊन बोलले काय बोलायचं अधिकार आणखी एक रुपयाचा निधी खासदाराचा परळी कुठल्याही समाज घटकासाठी किंवा परळीच्या विकासासाठी आला नाही पण हे मला सांगायला घेऊन एवढा काही समाज आहे त्या जवळजवळ सर्व समाजाला जागा असेल तर बांधून दिलं आणि जागा नसेल तर जागे सहित समाज या समाज सर्व समाजाला परिणी बांधून दिलं दिलं का नाही या बीड जिल्ह्यात नाही मराठवाड्यात नाही एवढ्या घरफुल आपल्या प्रेरणी आले मग ते मधून आले प्रधानमंत्री आवासमधून आले या घरकुलाचा फायदा आपल्या सगळ्यांना झाला का नाही आणखीनही घरकुला द्यायची आणखीनही या परळीचा फक्त विकास करायचा द्रस्ते केले नाली केल्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आज परळीची वस्ती वाढल्या म्हणून नव्यानं सव्वा दोनशे अडीचशे कोटी रुपयाची आपण पाईपलाईन पाई नवीन योजना मागापूरच्या आपल्या वाण धरणातून रत्नेश्वर मंदिराच्या तिथं सगळ्यात मोठी काकी बांधून ग्रॅव्हिटीनं काही जरी झालं दुष्काळ जरी मोठा आला तर परवीला कधीच पाण्याची चमचम भासणार नाही हे काम सुद्धा येणाऱ्या काळात आम्ही हाती होणार आज क्षेत्र विकासाचं काम चालू आहे پہ خرچ ہو رہا آج جی پہ کام چلو جا کام سیکی اک جن کا کدی ابیاس نہیں مہیت نہیں پیمک سکتے آج پربو وید درشن گیلا دیشات فار موٹا بکن کی سنکھیا ہے جی پرب وید درشن گیتے درشن جمل تری چاہ پیتے ہوتے ہون خرچ کھیل دہ روپئے جڑی تین کام پور ہوتا درشن گیا फक्त दर्शन घेऊन जाणार नाही तर एक दोन दिवस तिथं थांबेल एवढं चांगलं काम आपण या ठिकाणी प्रभू वैद्यनाथाच्या नव्या जीर्णोद्धाराचं या ठिकाणी करतो काही जण म्हणत असतील काय झालं मग दोन दिवस थांबले तर अरे दोन दिवस दोन ते थांबल्यानंतर त्यांचा दोन दिवसाचा नाश्ता आपल्या परळीत करणार आहे कुठंतरी करणार दोन पण जेवण करणार याच्या वरची आर्थिक मुलाढाल होणार आहे एवढंच नाही ज्या वेळेस माझं मंत्रीपद केलं मागच्या अधिवेशनामध्ये काही होत्या ऊर्जा विभागाचा प्रश्न पडायचा मी विचारला एक दोन तीन चार पाच हे सगळेच प्लांट त्यांचं वय झालं म्हणून स्क्रॅप बोटे त्यावेळेस नवका प्लॅन देण्याची ग्वाही दिली होती ने पण नंतर कोर्टातून करायचा का नाही करायचा हा प्रश्न निर्माण झाला मी विचारलं नव्या तुम्ही काय करणार माननीय मुख्यमंत्री उठले ते म्हणले नव्या प्लॅनचं कसं काय जमेल तेही बघू पण या पदवीमध्ये जेवढी मोकळी जागा भूसंपादन त्यावेळेस केलेलं आहे त्या मोकळ्या जागेमध्ये त्यांनी शब्द दिला तीनशे मेगावॅट सोलारचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी ते उभे करणार आहे एक मेगावॅटला चार कोटी रुपये खर्च येतो विचार करा तीनशे मेगावॅट म्हणजे किती मोठी गुंतवणूक या ठिकाणी आहे ज्यावेळेस इंग्लिया सिमेंट आपली सिमेंटची फॅट्री अल्ट्राटेकला देऊ लागले त्यावेळेस पुराईत म्हणून त्या अग्रीमेंटवर माझी सुद्धा शांत भाऊ आहे मी म्हणलं असा प्लॅन घेताल असा देताल बिर्ला मोठी आहे तुम्ही आणखी काही गुंतवणूक करायचा शब्द द्या त्यावेळेस अल्पाटेक सहाशे कोटी रुपये त्या सिमेंट फॅक्टरीमध्ये अधिकचे गुंतवणूक करायचे ठरले आता ती सिमेंट फॅक्टरी दुप्पट झाल्यावर रोजगार सुद्धा दुप्पट होईल की नाही सोनारचा प्रकल्प चालू झाल्यानंतर साडेतीनशे मेगावाटचा प्रकल्प चालू करायला कमीत कमी पाच हजार आमच्या बेरोजगाराच्या हाताला या ठिकाणी काम केलेलं एवढंच नाही ताईने आणि मी संकल्प केला जसं ताईने या ठिकाणी तीर्थक्षेत्राची सुरुवात केली आता ती पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रात पाच ज्योतिर्लिंग आहेत त्या पाच ज्योतिर्लिंगापैकी द्वादश पंचम ज्योतिर्लिंग पर्यंत केंद्राच्या प्रसाद योजनेमध्ये न्यायचं ज्या प्रमाणात उज्जैनच्या महाकाळचा विकास झालाय ज्या प्रमाणात वाराणसीचा विकास झालाय त्या प्रभू गजपनाथाच्या आपल्या परळीचा सुधार विकास त्या प्रसाद योजनेमधून होणार आज अनेक बसतोय आपण म्हणला काहीची इच्छा आहे मोठी अभ्यासिका व्हावी हो आपण लायब्ररी उभी केली आहे काम पूर्ण संपलंय एक फ्लोर अभ्यासिकाचा पिकून आता करून लायब्ररी आपण केली आहे थोडस काम राहिलंय तेही पूर्ण होणार या ठिकाणी अळी चक्कर जागा जी नगरपालिकेची वद्यनाथ महाविद्यालयाला दिली होती ती अळी चक्कर जागा अतिशय चांगलं बौद्ध विहार बांधण्यासाठी आपण दिली पैसेही मंजूर झाले काही तेवढ्यातच माझं सामाजिक न्याय पद गेलं सरकारच्या बाहेरच गेलं त्याच्यामुळं प्रशासकीय मान्यता मिळाली नाही आज अठ्ठावीस कोटी रुपयाचं त्या विहार हाय पॉवर कमिटीकडे मंजुरीसाठी केलंय ती मंजुरी झाली तर त्या ठिकाणी सुद्धा मराठवाड्यात असं नसेल एवढं चांगलं बोद्ध घ्या आपण त्या अडीचक्कर मध्ये किती टिकून जाणार आहोत अनेक माझ्या मुस्लिम बांधवांनी सांगितलं अनेक जिम्मेदार लोकांनी सांगितलं की जेवढे मस्जिदी आहेत त्याचा पीटीआर वर नोंद झाली पाहिजे जेवढे मंदिर आहेत त्या मंदिराची सुद्धा पीटीआरवर नोंद झाली पाहिजे हे सुद्धा काम आम्ही हाती घेणार आहोत एवढंच नाही तर मी आपल्याला शब्द देतो एक आदर्श परळी ज्या परळीला फिरून काही लोकांनी एक वर्षभर आपलं पोट भरलं त्याच परळीला देशामधून लोक येऊन बघावेत एवढा चांगला विकास करण्याचा शब्द मी या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो निवडणूक विजयाचा पराजयाचा विषय राहिलाच नाही आता इकडे व तरी तेवढेच आहेत समोर तर जिथपर्यंत मला दिसतंय तिथपर्यंत आहे इकडे मी तेवढेच आहेत आता मला सांगा अकरा पासून नगरपालिका स्वाभाविक पूर्ण परळीच्या कुठल्याही नागरिकांना उठून म्हणावं दोन हजार अकरा पासून आलं परळीने कुठल्या तरी पिण्याच्या पाण्याचा असेल प्रॉपर्टी टॅक्स असेल कुठलाही एक रुपयाचा तरी टॅक्स वाढवला का टॅक्स वाढवला नाही पण विकासाची कामं एवढी केली की आज परळी शहरामधले जेवढे सिमेंट कॉम्प्रेटचे रस्ते ते परवी यायचे रस्ते आणि परळीतून जायचं असते किती चांगले झाले ती इमानदारी नसते चांगले झालीत का नाही म्हणजे असा विकासाचं काम आहे की आम्ही या परवीसाठी स्वतः पण अरे साध्या गल्ली बोळातली ग्रीम क्रीड आमच्या एका सभेला मी नगरला गेलो मला हटकून एक जणांना प्रश्न विचारला तुम्हाला माहितीच का तीन गल्ल्या कुठल्या राहतात सिमेंट पाऊटेल पाहिजे सदरसाहेब बोलते गेली एक गल्ली एक गल्ली व गल्ली त्यांनी हातात जोडली कारण एवढं प्रेम या मातीवर आहे या मातीतल्या माणसावर आम्ही मोठ्या होऊ प्रभू पण परळी मोठी झाली पाहिजे परळी प्रभू आहे मोठा झाला पाहिजे या परळी शहरात राहणारा प्रत्येक माणूस मोठा झाला पाहिजे याच्यासाठी आमची धडपड आहे आणि दुसऱ्यांची धडपड काय आहे देवाच्या शुक्रावर देवाची जमीन आणखी काय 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 मी बोलू मला बोलायचं एकीकडं आणि एकीकडे आम्ही आहे एकीकडं दृढ तुमच्या समोर ताईच्या आणि माझ्या रूपाना इतर आहे اتشی تن سب امیدوار ملے جیت ایسی ہونی چاہیے کہ جتنی بدن ہماری کی ہے اتنا بڑا جیت کے ان کے موں پہ تماشا مارنا ہے لوکشاہی مجھے اتر ایون ایک اپنے شوہر دیا اپن شوہر دیا یہ اپنے मला शिवाय येत एक तर सकाळी नऊ वाजता जायला भोंगण्यात आलो होतो माझ्यावरच आणखी नाही म्हणून मी म्हणलं तरी ऐकू ना एवढ्यात भांड न बाबा म्हणजे एक व्यक्ती आणि त्या व्यक्तीला किती जणांनी फक्त राजकारणातूनच नाही तर जीवनातून उठवायचा प्रयत्न केला मी घाबरलो नाही आजारी पडलो मरताना धोंडा वाचलो पण आताच जे पुढचं जीवन आहे ते फक्त तुमच्यासाठी या मातीसाठी या मातीतल्या माणसासाठी दुसऱ्यासाठी आणि असे बदनाम करणारे जेवढे त्यांना उत्तर फक्त लोकशाहीमधून द्यावं लागतं आणि लोकशाहीमधून उत्तर देताना ते मतदानातून द्यावं लागतं आपण सर्व महायुतीच्या आपल्या जगराध्यक्षाचा उमेदवार त्यांचं चिन्ह घेणार अनेक प्रभागामध्ये महायुतीचे आपले जे उमेदवार आहेत कुठं घड्याळ आहे कुठं कमळ आहे कुठं धनुष्य सर्वच्या सर्व भागा या ठिकाणी ऐतिहासिक मतानं विजयी करा एवढीच कळकळीची विनंती करतो आणि शेवटी एवढंच सांगतो तुमचे माझ्यावर एवढे उपकार आमच्या उत्तराची उपकाराची परतफेड आम्ही आमच्या अंगावरच्या काताऱ्याची जोरी करून जरी तुम्हाला घातली तर फुटू शकत नाही पण आमच्यासारखे सेवे तरी कायम सेवेला राहू द्या हीच शेवटी विनंती करतो महायुतीला इतिहास